दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील इंदिरानगर परिसरातील बापू बंगल्याजवळ असलेल्या सुपर ग्राहक बाजार या किराणा दुकानात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे शटर वाकवत चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान दुकानाचे कर्मचारी उत्तम दुशिंग हे नेहमीप्रमाणे सकाळच्या सुमारास 9 वाजता दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांनाही शटर वाकलेले व तुटलेले दिसून आले. त्यांनी तात्काळ दुकान मालक राहुल शिंदे यांना फोन करून माहिती दिली. मालकाने तात्काळ इंदिरानगर पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता चोरट्यांनी अत्यंत कौशल्याने चोरी करत सीसीटीव्ही कॅमेराचा डीव्हीआरच पळवून नेल्याचं आढळून आलंय. त्यामुळे पोलिसांना घटनास्थळीचे फुटेज मिळू शकलेले नाही. दुकानाच्या काउंटरमधील रोख रक्कम 2.5 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. या प्रकरणी दुकान मालक राहुल शिंदे यांनी इंदिरानगर police ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केलाय. परिसरातील इतर दुकानदारांमध्ये या घटनेनंतर भीतीचं वातावरण निर्माण झालं असून रात्रीच्या वेळी गस्त वाढविण्याची मागणी करण्यात येते.
उत्तम बाबूराव दुशिंग, सुपर ग्राहक बाजार मॅनेजर म्हणून बघतो. मी सकाळी दुकान उघडायला आलतो, तर उघडायला आल्या आल्या बघितलं तर एक शटर वाकलेलं होतं. दुसऱ्या शटरने उघडून आत गेलो तर सगळं सामान अस्तव्यस्त पडलेलं होतं. नंतर बघितलं तर ड्रावरमधली कॅश चोरी गेलेली होती आणि DVR खोलून नेलेला होता.
साधारणतः किती रोख रक्कम?
साधारण एक 2.5 लाख रुपयाच्या आसपास नेली.
दुसरं काही धान्य वगैरे काही?
दुसरं नाही काय, बाकी काहीच नाही गेलेलं.
police स्टेशनला कळवलं?
हो, कळवलं.
इंदिरानगर पोलिसांकडून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी आसपासच्या परिसरातील तसेच रस्त्यांवरील इतर सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. पोलिसांच्या तपासामुळे पुढील काही तासात या चोरीचा उलगडा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.